शक्तिपीठ महामार्गावरून राजू शेट्टींचा सरकारवर निशाणा. नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गासाठी राज्य सरकारने कोल्हापूर जिल्हा वगळून भूसंपादन प्रक्रिया सुरू केली आहे. गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातूनच जावं लागेल आणि याला अन्य कोणतेही मार्ग उपलब्ध नाही. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला इको सेन्सिटिव्ह झोन अडथळा ठरणार आहे. असे असताना मुख्यमंत्री devendrafadnavis या महामार्गासाठी एवढा अट्टहास का करत आहेत, असा सवाल करत मुख्यमंत्र्यांनी शक्तिपीठ महामार्गाचा विषय बाजूला ठेवून राज्यातील गंभीर प्रश्नांकडे लक्ष द्यावे, असा टोला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी लगावला आहे.
शक्तिपीठ महामार्गाला बाराही जिल्ह्यातून विरोध आहेच. मुख्यमंत्री म्हणतात सोलापूर, कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातून आम्ही मार्ग बदलण्याचा विचार करतोय. मुख्यमंत्री महोदयांना मला एवढंच सांगायचं आहे की हा रस्ताच मुळात अनावश्यक आहे. त्याला समांतर असणारा रस्ता पूर्ण क्षमतेनं वापरला जात नाही आहे. महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटणारा हा रस्ता आहे, त्याची काही गरज नाही आहे. त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय. त्यामुळं एकतर हा रस्ताच रद्द केला पाहिजे असं बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं ठाम मत आहे. कोकणामध्ये जायचं असेल, विशेषतः गोव्याला जायचं असेल तर शक्तिपीठ महामार्गाला SANGLI, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातूनच जावं लागेल आणि आम्ही तर ते जाऊन देणार नाही. एकतर जमिनी कमी आहेत, बागायती जमिनी आम्ही देणार नाही. शिवाय महापुराचा धोका आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा इको सेन्सिटिव्ह झोनमधून जातो. पर्यावरणाचे लचके तोडायला आमचा ठाम विरोध आहे आणि त्यामुळं अजूनही वेळ गेलेला नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी आपला हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे तो बाजूला ठेवावा. अजून बरीच क्षेत्र आहेत त्या ठिकाणी काम करा. तुमच्याकडे पैसा नाही, कर्मचाऱ्यांचे पगार देत नाही, ठेकेदारांची बिलं देत नाही, कशाला शक्तिपीठ महामार्ग कर्ज काढून करताय, एवढंच माझं म्हणणं आहे.
Bureau report, S B N Marathi.